चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण बोकडाचे मटण. थोडंसं तेल. आता याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. हे बघा, का खोबरं भाजून झालं, आता घेत आहोत काढून. आता टाकत आहोत कांदा, ते पण भाजून घेणार आहोत. एक टमाटा, लसूण, हे पण लालसर भाजून घेणार आहोत आपण. अद्रक सोबत. हे बघा, लालसर झालंय, काढून घेत आहोत. आता टाकत आहोत एक पळी तेल आणि ही चरबी. आता याचं तेल वितळून आपण त्याच्यामध्येच मसाला परतणार आहोत. हे बघा, चरबीचं असं तेल बनवून घ्यायचं आपल्याला. एक 5 मिनिटं लागते नाही, मग आपण त्याच्यात मसाला परतणार आहोत. हे बघा, असं तेल तयार झालं. आता याच्यामध्ये आपण मसाला परतून घेणार आहोत. आता तेल टाकणार आहोत आपण अजिबात. एकच पळी तेल टाकलंय, बाकीचं चरबीचं तेल सुटलंय. छानसं 5 मिनिटं परतून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहेत आपला मसाला पण साईडनं तेल सुटायला लागलं. आता टाकत आहोत आपण मसाला. घरचं काळं तिखट 1 चम्मच, लाल तिखट, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि मीठ मसाला.
आता याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, परत छानसं साईडला तेल सुटले. आता टाकत आहोत आपण मटन. ते मीठ, हळद आणि एक कांदा टाकून शिजवून घेतले कुकर लावून, फक्त मीठ आणि हळद. आता टाकत आहोत पाणी आपल्याला पाहिजे तेवढं. मी इकडं गरम पाणी करायला ठेवले. हे बघा, गरम पाणी, गार नाही. आता उद्यापासून श्रावण चालू होणार आहे, त्यामुळं आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे मी. ओके, आता याला छानसं शिजवून घेणार होते एक 10 मिनटं. हे बघा, तेल न टाकता सुद्धा कट किती भारी आलाय चरबीमुळं. 10 मिनिटात आपली भाजी रेडी होईल खाण्यासाठी. बघा, आपली भाजी अशी रेडी आहे, बघू शकताय तेल न टाकता कट किती भारी आलाय. हे बघा, असं रेडी आहे ताट. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.